गावात खूप कैमान मानली आणि आमच्या शेताची खूप नुकसान झालेली.
हा हा कोणी केली?
महेंद्र बोरसेने केली.
हा
मग त्यांनी सांगायला पाहिजे होतं लोकांना, तुम्ही असं होत आहे बुवा, तुमच्या शेतात तुम्ही पीक आवरून घ्या बुवा. त्यांनी न कळत शेतात एक नुकसान केली.
मग तुमच्या माणसाने कुठे तक्रार नाही केली का?
आमचे माणसं जास्त बोलू शकत नाही म्हणून त्याचा संधीचा फायदा घेतोय हा.
हा हा नाही, पण तुमच्या गावाची कोण बाई काय बोलली होती रागा रागामध्ये? काय बोलली होती कोणी?
ही जळे आमच्या गावाचे लोक.
हा, काय बोलले?
शकत नाही त्याला.
सात्री गावाचे लोक ही जड आहेत बुवा, येऊ का राक्षस आहे का काय आहे असं म्हणून त्यांनी असं बोलले ते बुवा ही बाई माणूस ही जड आहे काय असं.
मग इथला रागून ती बा- बाईले म्हणजे बाईले जर एवढा संताप येऊ शकतो.
हो, संताप होणं म्हणजे नुकसानच तिथली तर मग बोलणारच आहे ती बाई.
हा, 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 हा.
नुकसान जर इथली तर बोलणारच आहे ती जीव तर महेश ना.
जीव तर महेश ना.
हे छोटे छोटे अर्धा अर्धा बिघा वावरामध्ये निम्मी वर चालले गेले मग ती बाई बोलणारच आहे ना.
जेवढी नुकसान झाली, मुलांसारखं रोप जगवतो.
याच्यामध्ये आम्ही पेरू किती, राहू किती, राहू देऊ किती
आणि एवढी नुकसान केली त्याने.
हा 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 हा.
इतक्या वावरामध्ये. आणि माझा मुलगा एकोणता एक मुलगा आहे, काय करू इथं काय राहतो आम्ही?
बरोबर.
अशी म्हणते ती बाई.
त्या बाईचा जीव गेला बिचारी.
बाईचा जीव गेला, मग ती बाई बोलणारच आहे ना.
पाणी भरायला लोक येतात एवढ्या शेतात.
आणि ना सांगितलं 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 नाही काही नाही, ना सांगतानाच त्याने रोटा मारून टाकला.
ताई ताई काय म्हणून राहिली? हा
पण हा रस्ता तर काही कुठून जात नाही.
सांगायला पाहिजे होतं ना.
हा, हा.
आणि हा रस्ता ते काही इकडं ना काही
इकडं शहर नाही.
तापी
आहे. एकशे चाळीस फूट रस्ता का बरं ताई?
हे गाव पुनर्वसन मध्ये पुनर्वसन मध्ये मग पुनर्वसन झालं पाहिजे ना, रस्ता का म्हणून पाहिजे?
हा, बरोबर.
रस्ता नकोच पाहिजे ना, पुनर्वसनच पाहिजे आम्हाला.
बरं, या रस्त्याचा तुमच्या गावाला काय फायदा आहे का?
अनिल भाईदासकडे बी गेलो होतो अनिल भाईदासकडे गेलो होतो तेव्हा तो काय म्हणायचा, हा, असं करू तसं करू, आठ दिवसामध्ये ग- करू, पंधरा दिवसामध्ये करू.
हा, हा, हा. अनिल काय म्हणे? हा.
त्यांनी बी काहीच केलं नाही. तो काय पैसे खातो का मग?
बरोबर, त्याला पैसे पाहिजे होते तुमच्याकडनं.
पैसेच खात असेल ना मग तो. आणि मग पैसेच खात असेल ना म्हणून त्यांनी केलं नाही ना.
हा.
आठ दिवसामध्ये तुमचं गाव पुनर्वसन करतो म्हणे. मी म्हणे काय केलं नाही मग त्यांनी?
बरोबर बरोबर, तुम्ही पैसे दिले नाही म्हणून.
पैसे दिले नाही म्हणूनच का मग?
बघा, गिरीश महाजन.
मग पैसेच खात असेल ना मग.
हा.
गरीब लोकांचं नुकसान होत आहे, जीव जातोय.
मग आता तुम्ही भाऊबीजची काय भेट द्याल त्यांना?
काय भेट देणार?
भाऊबीजची काय भेट देणार दिवाळीची?
काय भेट देणार? काही देणार नाही.
त्याला अनिलला तर एक जरची बाटली भेट द्यायला पाहिजे. आई पिलन मरी जाय तू.
औषध दिवा तू नाही पेट तुमच्या अशी.
हा.
आमची काय करणार आम्ही?
हे बघा दादा, आमच्या इथं एकशे चाळीस फूट रस्ता जातोय.
हा, बोल बाई.
पुढे कोणतं शहर नाही किंवा गाव सुद्धा नाहीये.
हा, हा.
आमचं गाव एकदम छोटस गाव आहे, काय दीडशे दोनशे घरांची वस्ती आहे. त्या गावासाठी एवढा रस्ता आणि ते पण काय कारण देऊन की आरोग्याची काळजी घेतोय मग आता गावातील सरपंच जर आरोग्याची काळजी घेत आहे, एवढीच त्यांना काळजी आहे, तर त्यांनी गावाचं पुनर्वसन करावं ना तात्काळ.
इथलं कोणतं आरोग्य आहे? बरोबर.
त्या गावावर त्यांचे आम्ही मोठमोठे बॅनर लावून स्वागत करू की बुवा तुम्ही गावाचं पुनर्वसन केलं बुवा आणि आमच्या गावाला तुम्ही म्हणजे निधी उपलब्ध करून दिला आणि तुमच्यामुळे आमचं गाव उठलं बुवा, त्यांचा सत्कार ठेवू आम्ही तिथं की एवढा रस्ता जाऊन सुद्धा या रस्त्यामध्ये काय त्यांचा फायदा आहे आम्हाला ते सुद्धा सांगत नाही ते की बुवा एवढा रस्ता जातोय तर याचा पुढे काय फायदा होणार आहे, इकडे शहर आहे का तिकडे शहर आहे.
हा.
हा रस्ता कुठेच कोणत्या गावाला टच होत नाही.
हा, रस्ता नकोच पाहिजे आम्हाला.
इकडे पण गाव नाहीये, तिकडे पण गाव नाहीये, मधोमध हा रस्ता आहे. मधोमध रस्त्याचा फक्त एकच फायदा आहे की फक्त त्यांचे खिशे भरण्याचा. सगळे लोक त्याच्यामध्ये फक्त खिशे भरण्यासाठी त्यांचा एकच हेतू आहे की आमचे खिशे कसे भरावे.
तुमचा आमदार अनिल पाटील इमानदार माणूस आहे का?
नाही, आमचा अनिल पाटील भूमिपुत्र म्हणतो स्वतःला, पण आमचा भूमिपुत्र हा स्वतः शेतकऱ्यांचंच काही किव आली नाही त्याला.
पण भूमिपुत्रांचा शत्रू आहे.
तो काय म्हणजे तो शैतानच आहे आम्हाला तर आता त्याची म्हणजे पूर्ण जाणीव होऊन गेली की हा फक्त शैतान आहे, माणसाचा अवलादीचा नाहीच आहे हा. याला माणुसकीची जाणीवच नाहीये.
बरोबर, बरोबर.
याला जर माणुसकीची जाणीव राहिली असेल ना तर याने आमच्या गावात येऊन सर्वे केला असता आणि एवढं लोकांचं काय नुकसान झालेलं आहे हे बघितलं असतं.
हा, हा.
त्यांचं गाव इथून फक्त चार ते सहा किलोमीटरवर गाव आहे, मग त्यांना का गावाच्या शेजारच्या गावाची परिस्थिती माहिती नसेल असं थोडीच आहे. त्यांना पूर्ण गावाची स्थिती माहिती आहे, आमच्या गावाची परिस्थिती काय आहे त्यांना पूर्ण माहिती आहे, पण तरी ते आमच्या गावावर दुर्लक्ष करताय. आणि
चला बस.